नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
भारतीय अर्थव्यवस्थेची घौडदौड,अमेरिका आणि जर्मनीत मंदीचे वारे, चीनमध्ये हाहाकार. जगातील सर्वात मोठी अर्थव्यवस्था अमेरिका आणि युरोपातील मोठी अर्थव्यवस्था जर्मनी पुन्हा एकदा मंदीच्या फेऱ्यात अडकण्याची भीती व्यक्त होतीये. अमेरिकेतील रोजगाराच्या आकड्यांनी सरकारची झोप उडवली आहे, तर अनेकांच्या नोकऱ्यांवर गंडांतर आलंय. परिणामी जगातील अनेक शेअर बाजारात त्सुनामी आली, तर जर्मनीच्या अर्थव्यवस्थेच्या वृद्धी दराला पहिल्या तिमाहीत ब्रेक लागला. सलग दोन तिमाहीत घसरण दिसली तर त्याला मंदी मानलं जातं. जवळपास दोन दशकांपर्यंत जगाच्या अर्थव्यवस्थेला उभारी देणारी चीनची अर्थव्यवस्था पण अनेक आघाड्यांवर संघर्ष करत आहे. तर भारतीय अर्थव्यवस्थेने या कालावधीत चार चांद लावले. भारतातून इलेक्ट्रॉनिक्स उपकरणांची आणि वस्तूंची जून तिमाहीत निर्यात वाढली आहे. ॲपलने देशातून तीन पॉईंट अब्ज डॉलर्सचे आयफोन निर्यात केले. जमिनी जर्मनीची अर्थव्यवस्था सुद्धा सुस्तावलेली आहे. जर्मनी, अमेरिका आणि चीन नंतर जपानची अर्थव्यवस्था चौथ्या क्रमांकावर आहे. भारत या यादीत पाचव्या क्रमांकावर आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लवकरच भारत तिसरी अर्थव्यवस्था होणार असल्याचा दावा केलाय. मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातच हा भीम पराक्रम होणार असल्याचा दावा करण्यात येत आहे. पण सध्या जर्मनीचा वृद्धी दर जसा मंदावलाय त्यावरूनच लवकरच भारत या स्थानावर पोहोचण्याची शक्यता आहे. जवळपास दोन दशकांपर्यंत जगाची अर्थव्यवस्थेला उभारी देणारी चीनची अर्थव्यवस्था पण अनेक आघाड्यांवर संघर्ष करत आहे. पण भारतीय अर्थव्यवस्थेने या कालावधीत चार चांद लावलेत.